बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ला झाल्याची माहिती मिळते. घरात शिरलेल्या चोराकडूनच सैफ अली खानवर हा हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. सध्या सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री 2:30च्या सुमारास हा प्रकार घडलाय. प्राथमिक माहितीनुसार सैफ अली खान याच्या Mumbai तल्या घरात बुधवारी रात्री एक चोर शिरला होता. चोराला पाहून सैफच्या घरातील नागरिकांनी आरडाओरडा सुरू केला. त्यावेळी सैफ अली खानला जाग आली. खोलीतून बाहेर आल्यानंतर सैफ अली खान आणि चोर आमनेसामने आले. यावेळी चोराने पकडले जाण्याच्या भीतीनं त्याच्याकडील चाकूनं सैफ अली खानवर वार केले. यामध्ये सैफ अली खानला दुखापत झाली आहे. त्याला तातडीनं Mumbai च्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर सैफ जखमी झाल्यानंतर घरातील नोकरांनी त्याला तातडीनं रुग्णालयात नेलं. या गोंधळात मात्र चोरानं पळ काढला. या घटनेमुळे आता एकच खळबळ उडाली आहे. तरी Mumbai पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.